राम राम मित्रांनो. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुका संपून निकाल लागलेला आहे. जे विजयी होणारे विजयी झालेले, जे पराभूत झालेले होणारे पराभूत झालेले, परंतु काही लोकांना विजय पचवता आला नाही तर काही लोकांना पराभव पचवता आला नाही. बरोबर आहे. आपण बघतो आत्ताच्या याच्यामध्ये जे काही पराभूत झालेले उमेदवार आहे ते वेगवेगळ्या क्लुप्त्या करून किंवा वेगवेगळे ॲप्लिकेशन करून न्यायालयात म्हणा, <coughs> निवडणूक आयोगाकडे म्हणा, किंवा जे काही त्यांच्या संविधानाने त्यांना संसाधनं दिलेली, अधिकार दिलेले, परत मतमोजणीचे म्हणा किंवा ते मत व्ही व्ही पॅट ते जुळवणं म्हणा, याचा अधिकार वापरायला सुरुवात केलेली आहे. एक शिंदे साहेबांचा खासदार अठ्ठेचाळीस मताने निवडून आला तर त्याच्या विरुद्ध ठाकरे सेनेचे लोक कौल करायला लागले. जे काय वेगवेगळे आपण ऐकत असाल मित्रांनो, म्हणजे मला सांगायचं काय की पराभव पचवता आला पाहिजे. जसा विजय पचवता आला पाहिजे तसा पराभव सुद्धा पचवता आला पाहिजे. मी ह्याच संदर्भात आपल्याशी चर्चा करू इच्छितो मित्रांनो. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, लोकसभेचे निकाल लागून आता बरेच दिवस झाले, एकवीस तारीख म्हणजे जो पंधरा पंधरा दिवसाच्या पुढं होऊन गेले, तरी सुद्धा जे काही विजयी झालेले त्यांचा उन्माद संपत नाही आणि जे पराभूत झालेले त्यांचं शैल्य काही संपत नाही. आता हे मी कशा संदर्भात बोलतो मित्रांनो, दोन दिवसापूर्वी एक बातमी ऐकली की नगरच्या अहमदनगर दक्षिणमधून जे काही उमेदवार सुजय दादा विखे उभे होते त्यांनी व्ही व्ही पॅट जुळणीसाठी आपल्या काय जी काही यंत्रणा आहे लोकसभा निवडणुकीची त्या संदर्भाकडं त्या त्यांच्याकडं अपील केलेलं आहे. व्ही व्ही पॅट आणि मतदान यंत्र यांची जी काही आकडेवारी किंवा मतं जुळवण्यासाठी अपील केलेलं आहे आणि त्याची काही ती फी सतरा अठरा लाख रुपये त्यांनी ती भरलेली अशी बातमी वाचण्यात आली. आणि दुसरी एक बातमी अशी होती की पंकजाताईंचा पराभव त्यांच्या जिवारी लागलेला आहे. त्यांच्या जिवारीपेक्षा त्यांच्या कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांच्या जिवारी लागलेला आहे आणि त्यापैकी एका कार्यकर्त्यांनी आपली जीवनयात्रा संपवलेली आहे. खरं म्हणजे <clears throat> असे कार्यकर्ते लाभणे त्या नेत्याला खरं भाग्य भाग्यशाली आहे की स्वतःचा जीव सुद्धा आपल्या उमेदवार आपल्या नेत्यासाठी ओवाळून टाकणारे कार्यकर्ते जर असेल तर आपला पराभव का झाला याचा खरं विचार करायला हवा. तर असं मला सांगायचं तात्पर्य काय, पराभव झाला, पराभव एक असू एक मताने असू नाही तर लाख मताने असू, तो पराभव तो पराभव आणि तो स्वीकारता आला पाहिजे. तसंच विजय स्वीकारता आला पाहिजे.
तसंच पराभव सुद्धा स्वीकारता आला असता. असं म्हणतात की खेळामध्ये जीत पराजित असते आणि जो काही खेळाडू संघ असतो तो विजयीने उन्मत्त होतो आणि पराभूत झालेला संघ इन्मनक्ष होऊन खालीमान घालून त्या स्टेडियमच्या बाहेर जातात जातात असं आपण बघितलं असेल मित्रांनो. तसेच ही खिलाडी वृत्तीने स्वीकारायची पद्धत आहे. आपला पराभव का झाला तर पाच वर्ष आत्मपरीक्षण करावं. आपण विजयी झाला असताना, आपण खासदार असताना आपण जनतेचे कामं केले का, जनतेच्या जे काही प्रश्न आहे ते सोडवण्यासाठी आपलं आपली खासदारकी उपयोगी आली का, हा विचार करायला हवा. आणि जो काही निवडून येतो त्यांनी सुद्धा मागचा परा उमेदवार कशामुळे पडला, आपल्याला तर त्यांच्यासारखंच काम जर आपण केलं नाही जनतेचं तर पाच वर्षानंतर आपला सुद्धा पराभव आहे, पराभव होणार आहे, ही खूणगाठ बांधायला हवी. तसं पाहिलं तर ह्या निवडणुकीमध्ये भाजपाचा बऱ्याच ठिकाणी पराभव झालेला आहे. जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर खासदार त्यांचे मागच्या वेळेस निवडून आलेले पडलेले आहे. म्हणजे ते दोनशे चाळीस ते तीनशे तीन म्हणजे साठ आणि तीन त्रेसष्ट खासदार त्यांचे पडलेले. आता त्यांनी ते आत्मपरीक्षण करायला हवं की आपण का पडलो, जनतेच्या नजरेतून आपण का उतरलो किंवा जनतेचे काम आपण केले नाही का. आता हे जे काही सा संसाधन आहे त्यांच्या हातामध्ये, सॉरी मी ते पंकजा मुंडे त्यांचं बोलत होतो की त्यांच्या कार्यकर्त्यांनी आत्महत्या केली आणि त्या त्यांना भेटायला गेल्यानंतर त्यांनी उद्विग्न होऊन मी राजकारण सोडेल असं ते काय वक्तव्य त्यांनी केलं. हे दोन्ही खरं म्हणजे पराभव पराभव न स्वीकारल्याचे कारण आहे असं आपण समजू शकतो. फक्त भाजपचेच नाही तर ते ठाकरेंचा उमेदवार पडला तिथं ते सुद्धा आता सुप्रीम कोर्टात जाण्याच्या तयारीत आहेत. म्हणजे ही जी सर्व लक्षणे ते पराभव स्वीकारता न येण्याचे, बरोबर आहे. आता पराभव का झाला, काय कशाने झाला, कशामुळे झाला, भाजपचे लोक त्याचं आत्मचिंतन करणार आहे, आत्ममंथन करणार आहे, परत ह्या गोष्टी आपल्याकडून होऊ नये म्हणून त्याचा ते प्रयत्न करणार आहे, असं त्यांची रणनीती प्रत्येक पक्ष करत असतो, बरोबर आहे की नाही. आणि पराभूत झालेल्या उमेदवारांनी खचून न जाता परत एकदा पुढच्या पंचवार्षिक योजनेला आपण जनतेच्या मनात कसं येऊ किंवा जनतेच्या प्रत्येक प्रश्नाला कसं सोडवणूक करण्याचा प्रयत्न करू हा जर विचार केला तर हे पाच वर्ष सातत्याने आपल्या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कामं करून जनतेच्या मनावर राज्य करण्याचा प्रयत्न करायला हवा, बरोबर आहे की नाही. पराभूत होऊन पराभूत झालो म्हणून सगळं काही संपलेलं नाही हा पण विचार करायला हवा, बरोबर आहे की नाही मित्रांनो. म्हणजे जो काही पराभूत उमेदवार होतो त्याला असं वाटतं की आता आपलं संपलं, असे होतं, आता आपलं काही खरं नाही, आता आपण परत निवडून येऊ का नाही, हे सगळे त्यांच्या मनाला होतं. आणि आणि आपला पराभव होऊच शकत नाही, ही जी काय त्यांची खुणगाट राहते ना मित्रांनो, त्याच्यामुळे हे सगळे होतं. आता विखे साहेबांचं जरी आपण बघितलं तर त्यांनी प्रचंड मेहनत घेतली, त्यांची सगळी तपासन, त्यांची सगळी प्रचार यंत्रणा कामाला लागली होती, तरी त्यांचा पराभव झाला, बरोबर आहे की नाही? ते त्याचे त्याची कारणं त्यांनी शोधायला हवं. आता व्ही व्ही पॅट आणि मन मतदान यंत्रणांचे जुळून जरी झाले तरी पराभव होईल, त्यांचा पराभवाचा विजय रूपांतर होईल हे सांग होऊ शकत नाही. जो एकदा विजय घोषित झाला तर नाईन्टी नाईन पर्सेंट त्याच्यामध्ये बदल न झालेला आपण बघत बघतो आत्तापर्यंत इतिहासामध्ये. आणि मला एक घटना आठवली मित्रांनो, बरेच दिवस झाले त्या गोष्टीला. सुजय दादांचे आजोबा लोकनेते बाळासाहेब विखे पाटील आणि यशवंतराव गडाख यांची ती निवडणूक होती, मोठ्या प्रमाणात गाजली होती ती निवडणूक. आणि त्या निवडणुकीमध्ये गडाख साहेबांचा विजय झाला आणि विखे साहेबांनी कोर्टामध्ये जाऊन आपला विजय मिळवलेला आपण त्यावेळेस बघितला असेल. बरेच दिवसापूर्वीची घटना आहे. मी त्यावेळेस मला बरंच लहानपण होतं आणि राजकारणाचं तेवढं ज्ञान पण नव्हतं, परंतु त्या त्या त्यावेळेच्या पेपरमध्ये येणाऱ्या बातम्या बघून ते आठवतं ते थोडं थोडं, म्हणून सांगतो. कदाचित ती शंका सुजयदादांना आली का काय असं वाटतं, म्हणून त्यांनी हे सगळं प्रपंच केलेला आपल्याला दिसून येतो. तरीसुद्धा भाजपच्या नेत्यांनी पराभव स्वीकारलेला आहे बऱ्यापैकी, असं त्यांच्या वक्तव्यावरून दिसतं. आणि आपल्या ज्या काही चुका झाल्या मागच्या पंचवार पाच वर्षामध्ये, आपण जनतेचे कामं करू शकलो नाही किंवा जनतेला जी काय अपेक्षित आपल्याकडून आहे ती अपेक्षा पूर्ण करू शकलो नाही. फक्त हेच नाही तर राजकीय गणित असतात, जातीय गणित असतात, फक्त पैसाच काम येतो असं काय नाही. आणि आत्ताच्या निवडणुकीमध्ये एक ध्रुवीकरण आपल्याला पाहायला आलं, पा पाहण्यात आलं. त्या ध्रुवीकरणामुळे चांगले चांगले मातब्बर खासदारांचा पराभव झालेला आपण बघत असेल, आहे की नाही. कलकत्त्याला जे काही काँग्रेसचे संसदाचे नेते होते अधीर रंजन चौधरी, त्यांचा सुद्धा त्यांच्या मतदारसंघामध्ये पराभव झालेला आपण बघितला असेल. अनेक मोठे मोठे नेत्यांचा पराभव झालेला आपण बघितलं होतं. एकोणीसला राहुल गांधी सारख्या नेत्याचा पराभव झालेला आहे. परंतु ह्या पराभवातून आपल्याला शिकायचं आहे, एवढी खुणगाट सगळ्या उमेदवारांनी बांधायला हवी आणि परत एकदा पुढच्या पंचवार्षिकला जोमाने प्रयत्न करून मागच्या कालावधीमध्ये ज्या काय आपल्या हातून चुका झाल्या, ज्या लोकांचे मन दुखावले किंवा कार्यकर्त्यांचे मन दुखावले, समाजासाठी आपण समाजोपयोगी कामं करू शकलो नाही, बरोबर आहे का नाही. आता <clears throat> काय असतं, आत्ताची इतकी अपेक्षा असते की आमच्या आपल्या स- गटार जरी खराब झाली तर ती खासदारी रिपेअर करावी अशी सामान्य जनतेची अपेक्षा असते. परंतु हे सगळे कामं खासदार करत नाही. मग खासदार साहेबांच्या अधिकारामध्ये जे काही काम आहे त्यामध्ये कोणताही काय म्हणू आपण, व्यक्ती सापेक्ष न करता, व्यक्तींचा भेदभाव न करता सगळ्या व्यक्तींना आपल्या कामाचा उपयोग कसा होईल हे बघायला हवं. तरच आपण पुढच्या निवडणुकीमध्ये परत एकदा उभं राहू आणि लोकांच्या मनावर राज्य करू. बरोबर आहे का नाही? आपलं वक्तव्य कसं असतं मित्रांनो, ते मागं कोणतरी एकदा एक राष्ट्रवादीचे गुजराती म्हणून त्यांनी एक वाक्य बोललेलं होतं, नाही सॉरी यशवंतराव चव्हाण आपले महाराष्ट्राचे मोठे लाडके नेते, त्यांनी एकदा बोललेलं होतं, असं आठवतं की राजकारणामध्ये काय बोलावं याच्यापेक्षा काय बोलू नये हे शिकलं पाहिजे. बरोबर आहे की नाही? एखादं चुकीचं वाक्य गेलं तर आयुष्यभर त्याचं भांडवल विरोधी पक्ष करू शकतो. अजितदादाच्या संदर्भात आपण बघितलं, त्यांच्याकडून एक वाक्य चुकीचं गेलं आजपर्यंत त्याचे ते फळं भोगतायत. म्हणजे आपण काय बोलू नये हे खरं ओळखलं पाहिजे आणि त्याप्रमाणे आपलं वर्तन, बोलणं हे असायला हवं. म्हणून जे काही नेत्यांनी आता वेगवेगळे न्यायालयात म्हणा किंवा वेगवेगळे अधिकार वापरून परत फेर मतमोजणी करून घेणं किंवा फेर हे करणं, आकंतांडव करणं किंवा आमचा पराभव झालाच नाही, त्यांचा पैशाचा पैशाच्या याने पराभव झाला वगैरे वगैरे जे काही म्हणणं असतं ना, त्याला काही अर्थ नसतो मित्रांनो. बरोबर आहे की नाही? पाच वर्षामधून आपल्याकडून काय चुका झाल्या, कित्येक एका एका शब्दावरून कित्येक लोकांचे मन दुखावले जातात, त्याचा आपण विचार करत नाही आणि एक अहम निर्माण होतो सत्तेचा, पैशाचा, अधिकाराचा, आणि त्यामध्ये अनेक लोकांच्या भावना आपल्या नकळतपणे दुखावल्या जातात आणि त्याचा परिणाम पराभवामध्ये होत असतो. हे सगळ्या खूणगाठ आपण बांधायला हवं मनामध्ये उमेदवारांनी आणि पुढचे पुढचे जे काही पाच वर्ष आपल्याला मेहनत घ्यायची, समाजाच्या समाजातील लोकांच्या मनावर अधिकार गा अधिकार गाजवला गेला पाहिजे. त्यांना असं वाटलं पाहिजे की आपण त्यांना पराभूत करून चूक झाली, इतकं त्यांच्या मनावर राज्य गाजवलं पाहिजे. म्हणून हे वाटलं की माझ्या मते ह्या लोकांनी पराभव स्वीकारलेला नाही, बरोबर आहे की नाही, मनातून स्वीकारलेला नाही, म्हणून ह्या क्लुप्त्या त्या केल्या जातात, परंतु यांनी काही साध्य होणार नाही. पराभव तो पराभव असतो, विजय तो विजय असतो. म्हणून मी सर्वसामान्य जनता आहे, व्यक्ती आहे, तरी सुद्धा असं वाटतं मित्रांनो की पराभव स्वीकारला पाहिजे आणि पुढील येणाऱ्या निवडणुकीसाठी आपण विजयी कसं होऊ याचा अभ्यास करायला हवा. आता पराभव झाला तो मोठ्या दिलाने स्वीकारून पुढील आयुष्यासाठी, पुढील याच्यासाठी आपण प्रयत्न करायला हवा. काय वाटतं मित्रांनो, बरोबर आहे की नाही? पराभव स्वीकारला पाहिजे खेळाडू, जसा विजय स्वीकारला पाहिजे तसा पराभव सुद्धा स्वीकारला पाहिजे. उगाच अशा क्लुप्त्या करून लोकांना उगाच आपल्यावर टीका करण्याची संधी या नेत्यांनी तरी देऊ नये असं वाटतं मित्रांनो. बघा, विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल.